नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्षात पितरांना नैवेद्य देण्यासाठी आपण परिसरातील सर्व भाज्या करतो. त्या वेगवेगळ्या न करता आपण त्याची चविष्ट मिक्स अशी भाजी करू शकतो, तीही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. आणि ही भाजी फक्त पितृपक्षातच नाही तर इतर वेळेस तुम्ही टिफिनला देखील करू शकतात, इतकी ती चविष्ट लागते. मिक्स भाजी बनवण्यासाठी तुम्ही बाजारातून वजनाने अर्धा किलो किंवा पाव किलो या प्रमाणात सर्व भाज्या या एकत्रच विकत घेऊ शकतात. त्यात भोपळा, फ्लावर, गवार, गिलकं, दोडकं, भेंडी, लाल भोपळा आणि चवळी. या भाज्यांमध्ये मी कारलं घेतलेलं नाही, कारण त्यामुळे भाजी कडवट होण्याची शक्यता असते. कारल्याची झटपट भजी तुम्ही बनवू शकतात. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक वर आय बटनमध्ये तसेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. या भाज्या प्रथम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि बारीक अशा कट करून घ्या. चवळीच्या शेंगांऐवजी तुम्ही चवळीचे दाणे देखील वापरू शकतात. भाजी करताना मी पाव किलो भाजीचं प्रमाण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने भाज्या स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्या. गॅस पेटवून त्यावर कढई ठेवा. भाजीसाठी तेल टाका. तेल तापलं की फोडणीसाठी अर्धा छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं, एक बारीक कट केलेली मिरची आणि कढीपत्ता घाला. जरा परतवून घ्या. तेल जास्त तापलं असेल तर गॅसची फ्लेम लो करा. आता त्यात एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घाला आणि परतवून घ्या. एक चमचा तीळ घाला. pitrupaksha म्हटला म्हणजे तीळ ही आवर्जून आलीच. तीळ देखील जरा परतवून घ्या. आता त्यात अर्धा चमचा हळद घाला, तसेच एक चमचा लाल तिखट घाला. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. जरा परतवून घ्या आणि कापलेल्या भाज्या टाका. आता मात्र गॅसची फ्लेम लोच ठेवा. अर्धा छोटा चमचा आमचूर पावडर टाका, तसेच चवीपुरते मीठ टाका आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या. भाजी व्यवस्थित परतवून झाली की त्यावर झाकण ठेवा. तशी ही भाजी सहा ते सात मिनिटात लगेच शिजते, पण गवारच्या शेंगा शिजायला जरा वेळ लागतो, म्हणून दहा ते बारा मिनिटं ही भाजी लो फ्लेमवर शिजवून घ्यायची आहे. फक्त एकदा मध्ये झाकण काढून चाळून घ्या. भाजी चाळून घ्या आणि परत झाकण ठेवून लो फ्लेमवरच अजून पाच मिनिटं शिजू द्या.
झाकण काढून भाजी चाळून घ्या आणि गवार शिजली की नाही ते चेक करून घ्या. गवारच्या शेंगांमुळेच ही भाजी शिजायला जरा वेळ लागतो. दहा ते बारा मिनिटात लो फ्लेमवर ही भाजी अगदी व्यवस्थित शिजते आणि लो फ्लेममुळे चटकत देखील नाही. आता वरून तीन चमचे दाण्यांचं कूट घाला, तसेच एक छोटा चमचा गूळ घाला. आमचूर आणि गूळ घातल्यामुळे भाजीला अतिशय अशी छान गोड आंबट अशी चव येईल. गूळ आणि दाण्यांचं कूट भाजीत व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि फक्त दोन ते तीन मिनिटं झाकण न झाकता लो फ्लेमवरच भाजी शिजू द्या. साधारण तीन मिनिटांनंतर गॅस बंद करा आणि वरून मस्त कापलेली कोथिंबीर घाला. अतिशय चविष्ट अशी पितृपक्षासाठी मिक्स भाज्यांची ही भाजी तयार आहे. भाजीला कलर आणि टेक्स्चर देखील अतिशय सुरेख आलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर स्मितास क्लाउड किचनला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.